नागपूरमध्ये बांगलादेशी घुसखोरांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. मागील 14 वर्षापासून बनावट कागदपत्रांच्या आधारे येथे वास्तव्यास असलेल्या दोन बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. हे दोघे सख्खे भाऊ असून त्यांनी बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि अन्य महत्त्वाची कागदपत्रे तयार करून भारतात वास्तव्यास राहण्यासाठी व्यवस्था केली होती. नागपूर ATS आणि यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत ही कारवाई करण्यात आली. अब्दुल रफिक अब्दुल हमीद खान आणि मोहम्मद सलीम अब्दुल हमीद अशी अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे आहेत. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार नागपूर युनिट आणि पोलिसांचे संयुक्त पथक मोठा भाऊ अब्दुल रफिकच्या इंदिरा माता नगर कांजी हाऊस येथील पत्त्यावर पोहोचले. त्यावेळी रफिक आपल्या पत्नी आणि मुलासोबत होता. त्याचवेळी धाकटा भाऊ मोहम्मद सलीम हा टिपू सुलतान चौकाजवळ राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कारवाई दरम्यान पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून भारतीय पासपोर्ट, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि पॅन कार्ड जप्त केले. बांगलादेशी घुसखोरांना बनावट कागदपत्रांसह अटक करण्यात आली आहे.
म्हणजे मागील जे इतर राज्यातून, इतर देशातून येणारे जे घुसपेटी आहेत, तर ते नागपूर शहरामध्ये यापूर्वीही 2010 मध्ये अशी कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ते सर्व जे अशा प्रकारचे जे व्यक्ती आहेत त्यांचा शोध आणि त्यांच्यावर वॉच करणं हे कंटिन्युअस वर्क चालू होतं. ATSच्या माध्यमातून पण चालू होतं, स्पेशल ब्रँचच्या माध्यमातून पण चालू होतं. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनला ATC जे टीम असते ते काम करते, ते पण तेच काम करते आणि गोपनीय विभाग जे आहे ह्या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्यावरती वॉच ठेवणं किंवा त्यांच्यावर नजर ठेवणं आणि त्यांचा शोध घेणं हे अशा प्रकारचं काम हे बऱ्याच दिवसापासून 2010 पासून किंवा त्यापूर्वीपासूनही हे चालू होतं. परंतु मागील काही दिवसापासून हे इथे राहत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने त्याची आपण परवा खात्री केली आणि खात्री करून त्यांना आपण पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशनला परवा आणलेला आहे.
सध्या कुठे आहेत ते? पुढची त्यांच्यावर कारवाई काय आहे?
सध्या ते पोलीस स्टेशनला पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे आणि त्यांना त्यांच्या वास्तव्याबाबत आणि यापूर्वीच्या वास्तव्याबाबत विचारपूस करणे आणि इंटरोगेशन आणि इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्यामध्ये प्रोग्रेसमध्ये आहे.
पुढेही काही बांगलादेशी घुसखोर नागपुरात असतील असं वाटतं का?
त्यांना इंटरोगेशन केल्यानंतर जर तशी माहिती आली तर ती नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या इन्व्हेस्टिगेशन हे प्रोग्रेसमध्ये आहे आणि तशी माहिती आल्यानंतर ते माध्यमांच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल.